नमस्कार. आज दिनांक 12 नोव्हेंबर 2023. आज राज्यामध्ये बहुतांश बाजार समितीमध्ये पांढऱ्या सोन्याला काय दर मिळाला आहे, बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सावनेर किमान दर 7100, कमाल दर 7125, तर सर्वसाधारण दर 7125. किनवट किमान दर 6800, कमाल दर 7200, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. पारशिवनी किमान दर 7000, कमाल दर 7100, तर सर्वसाधारण दर 7050. उमरेड किमान दर 6900, कमाल दर 7140, तर सर्वसाधारण दर 7050 रुपये.
सिंदसेलू किमान दर 7100, कमाल दर 7295, तर सर्वसाधारण दर 7250 रुपये. बाजार समिती बार्शी टाकळी किमान दर 7421, कमाल दर 7421, तर सर्वसाधारण दरसुद्धा 7421 रुपये. शेतकरी बांधवांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.